कशाला म्हणजे? मला तुझ्याशिवाय करमत नव्हतं म्हणून आलो यार. मला यावंसं वाटलं म्हणून मी आलो. मला या गावात यायची काय बंदी आहे का? मी कुठेही येऊ शकतो, कुठेही जाऊ शकतो यार, कुठेही फिरू शकतो मी.
पण मला नाही यायचं तुमच्यासोबत.
अरे यार पारू, असं काय करतेस? पारू, मी माफी मागितली आहे ना तुझी. प्लीज मला माफ कर आणि चल परत. पारू, आता पाडवा पण आलाय, प्लीज चल लवकर, तुला मी न्यायला आलो.
आदित्य सर हो, केवढी कामं पडली आहेत आणि ही कामं सोडून तर मी नाहीच येऊ शकत.
अगं कामाचं काय आहे पारू? अरे पारू, मी हाडाचा शेतकरी आहे. ही सगळी कामं करतो बघ मी. म्हणजे आपण दोघं मिळून करूया. थांब थांब, मी तुला मदत. हा हा, हेच का पाहिजे ना?
अहो.
असते काय ग?
हसते का म्हणजे? आदित्य सर, हे तुमचं बिझनेस करणं एवढं सोपं नसतंय शेतात काम करणं.
हे मात्र खरं बोललीस तू. म्हणजे तुझ्या बोलण्यात ना तथ्य आहे. तसं बिझनेस करणं पण तितकं सोपं नाही आहे, पण शेतीचं काम खऱ्या कष्टाचं काम आहे. म्हणजे बघ ना, असं एवढ्या उन्हातान्हात राबायचं, मला खरंच कमाल वाटते शेतकऱ्यांची.
म्हणूनच आदित्य सर, आपण शेतकऱ्यांची आणि त्यांच्या कष्टांची किंमत करायला पाहिजे. सर, आपण जे अन्न खातो ना, ते आपल्या ताटात येईपर्यंत शेतकऱ्यांपासून समध्यांचे कष्ट लागलेले असतात. त्यामुळं शेतकरी राजा जगला.